जय हिंद मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल आज तुम्हाला, कारण कालच आपण लाईव्ह सेक्शन घेतलं होतं, जवळपास एक तासभर मी जवळपास मुलांबरोबर चर्चा करत होतो. 1000-2000 मुलं एक ॲट ए टाइम माझ्याबरोबर बोलत होते आणि त्यांचे मी सर्व प्रश्नांचे उत्तर योग्य ते दिलं होतं. याच्यामध्ये प्रश्न, दोन प्रकारचे प्रश्न मला खूप आढळले, म्हणून मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवून, एक 4-5 मिनिटाचा व्हिडिओ बनवून ते तुमच्यापर्यंत शेअर करावं असं वाटतं मला. सर्वात इम्पॉर्टंट मुद्दा होता वयवाढी संदर्भात आणि दुसरा मुद्दा होता ACBC चे असे भरपूर कॅन्डिडेट आहे, त्यांनी फॉर्मच भरलेला नाही. त्याच्यानंतर 20 मे पासून जे काही फिजिकल एक्झाम्स चालू होणार आहे त्याबद्दल सुद्धा मला मुलांनी प्रश्न विचारला होता. बघा मित्रांनो, तुमच्या समोर जे काय बोलणार आहे मी ती रिॲलिटी तुम्हाला सांगणार आहे. याच्या अगोदर सुद्धा मी तुम्हाला रिॲलिटी सांगत होतो आणि सांगत राहणार आहे. एक बातमी आपल्याला अशी मिळालेली आहे, जे काही मुलं वयवाढी संदर्भात प्रयत्न करतायत, गृह मंत्रालयापासून तर सगळीकडे ते जाऊन फिरून आलेले आहेत आणि त्यांच्या माहितीनुसार 20 मे पासून परत एकदा साईट चालू होण्याची शक्यता आहे वयवाढीच्या मुलांसाठी. आणि दुसरा मुद्दा होता तो ACBC चे जे काही मुलं आहेत त्यांच्यासाठी परत एकदा साईट ओपन होईल. आता 20 तारीख ते म्हणतायत, पण 20 तारीख मी सुद्धा तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्यांना आसपास होऊ शकतं, याच्यामध्ये शक्यता आहे. परिपत्रक गव्हर्नमेंट कडून कुठल्याही प्रकारचा आलेला नाही, मी क्लिअर सांगतोय, परिपत्रक कुठल्याही प्रकारचा गव्हर्नमेंट कडून आलेला नाही. आणि त्याच्यानंतरचा मुद्दा होतो की भरपूर मुलांचा असाही प्रश्न होतो की 20 मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात होईल का, 20 मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात होईल का. बघा मित्रांनो, आता आम्ही ठाणे शहरामध्ये राहतो, आमच्यापासून जो ठाणे शहरचा ग्राउंड आहे मैदानी चाचण्या जिथं मैदानी केलं जातं तिथं आपले काही विद्यार्थी सुद्धा आहेत आणि ते ग्राउंड आहे जिथं पोलीस भरती घेतली जाते. त्याच्यानंतर इथं बाजूला पटणीचं ग्राउंड सुद्धा आहे जिथं ठाणे ग्रामीणची पोलीस भरती घेतली जाते. आमचा राऊंड चालूच असतो, विचारपूस चालूच असते. तर आतापर्यंत ग्राउंड, आता समजा जर आपल्याला ग्राउंड घ्यायचं आहे, पोलीस भरतीची भरती प्रक्रियेला सुरुवात करायची आहे, तर ग्राउंडवरती काम केलं जातं, ग्राउंड आखायचं काम केलं जातं, अनेक गोष्टी साफसफाईपासून तर सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. पण आतापर्यंत काहीच आढळलेलं नाहीये, तिथं कोणत्याही प्रकारची साफसफाई सुरू झालेली नाहीये किंवा अजूनपर्यंत बोर्ड लावणं, होल्डिंग्स लावणं या कुठल्याही प्रकारच्या काही गोष्टी झालेल्या नाही. त्यामुळे ना मित्रांनो, एवढ्यात तर शक्यच वाटत नाही की मैदानी चाचणीला सुरुवात होईल. त्यामुळे जरी तुमचं आता मैदानीमध्ये कमी मार्क्स मिळत असेल, तुम्हाला मार्क कमी पडत असेल, तर तुमच्याकडे वेळ आहे, तुम्हाला संपूर्ण तयारी करण्यासाठी तुमच्याकडे वेळ आहे. त्या वेळेचा सदुपयोग घ्या, उपयोग करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची ना मित्रांनो तयारी करा. बघा, एक गोष्ट निश्चित आहे, भरती प्रक्रिया कधी सुरू होईल हे कोणालाच माहिती नाही, कोण पण तुम्हाला सांगत असेल कोणालाच माहिती नाही. जोपर्यंत कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला जात नाही की आपण पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात करायची, पदभरतीला सुरुवात करायची, तोपर्यंत या गोष्टी अशक्यच आहे. त्यामुळे तुम्हाला मी एकच सांगेन, मानसिकता परफेक्ट करून ठेवा, तयारीला लागा. तुमची मानसिकता परफेक्ट करून ठेवा, तयारीला लागा. तयारी अशी करा मित्रांनो, यश तुम्हाला मिळायला पाहिजे. बघा, असे भरपूर मुलं आहेत ज्या वेळेस मुलांना वाटलं की फॉर्मची डेट सुरुवात झाली त्यावेळेस त्यांनी सुरुवात केली, भरती प्रोसेस प्रक्रिया तयारी करायला सुरुवात केली. आणि काही काही मुलं असे आहेत, एक 15 दिवस 8 दिवस प्रॅक्टिस केली, मग पाय दुखणं, हात दुखणं, दम लागणं, यामुळे मग पुढचं ग्राउंड करू का नको करू, माझ्याकडून नाही होणार, डिमोटिवेट होतात, माझ्याकडून नाही होणार. पण मित्रांनो, सर्व काही शक्य आहे, तुम्ही सुद्धा करू शकतात. असं नाही की पोलीस भरतीला वर्ष वर्ष प्रॅक्टिस करणारे मुलं भरती होतात, जे कमी दिवसामध्ये सुद्धा मुलं तयार होतात. आणि जर तुम्हाला कमी दिवसामध्ये तयारी करायची तर योग्य तो डाएट फॉलो करा, प्रॉपर डाएट फॉलो करा, सातत्य ठेवा, एक महिनाभर कंटिन्यू सातत्य ठेवा, दररोज प्रॅक्टिस करा. कितीही दुखत असेल, उठता येत नसेल, बसता येत नसेल तर दररोज उठून प्रॅक्टिस करा, दररोज प्रॅक्टिस करा. सातत्य तुम्ही जर एक महिना कंटिन्यू ठेवलं ना मित्रांनो, 100% तुमच्यामध्ये बदल होणार. आणि हेच सातत्य तुम्ही जर भरती प्रक्रियापर्यंत ठेवलं तर तुमचं सिलेक्शन सुद्धा होऊ शकतो. सातत्य खूप इम्पॉर्टंट आहे, मेहनत खूप इम्पॉर्टंट आहे आणि तुमच्याकडे वेळ आहे. अजून परीक्षेचं डिक्लेअर झालेलं नाही की एवढ्या दिवसामध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे. तुमच्याकडे वेळ आहे, भरपूर वेळ आहे, पण त्या वेळेचा तुम्ही परफेक्ट फायदा घ्या, तयारी करा, जबरदस्त तयारी करा, जेणेकरून तुम्ही लागलेच पाहिजे. वेळ तुमच्याकडे आहे. आणि मित्रांनो, हार तर अजिबात मानायचे नाही रे. काय होणार आहे, होऊन होऊन काय होणार आहे, झालं सिलेक्शन तर ठीक आहे, नाहीतर दुसरं काहीतरी करू, एवढं काय त्याच्यामध्ये. पण लढायचं शेवटपर्यंत. मग हारलो जिंकलो याच्याशी काही घेणं देणं नाही. पण काही काही मुलं सुरुवात करतात, 8 दिवस करतात, 4 दिवस करतात, मध्येच एकदम जोश मध्ये येतात, अरे पोलीस भरती करायची, पोलीस भरतीची तयारी करायचंय, अकॅडमी जॉईन करायचे, हे करायचं, 8 दिवस प्रॅक्टिस केले, घाम निघाला की लगेच नको यार, माझं हेच दुखतंय, माझं तेच दुखतंय, झाला गुडूप. त्यामुळे सुरुवात जर केली तर शेवटपर्यंत पण टिका, जिंकायची हिंमत ठेवा, यश नक्कीच मिळणार, फक्त सातत्य ठेवा. आणि बाकी मित्रांनो, जर तुमच्या मनामध्ये काही शंका असेल, प्रॉब्लेम असेल, कमेंट बॉक्स हा खास तुमच्यासाठी आहे. बिंदास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर देण्याची जिम्मेदारी माझी आहे आणि जे आहे तेच रिॲलिटी मी तुमच्या बरोबर बोलणार आहे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. या ठिकाणी आपण थांबणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.